नमस्कार, News18 Maharashtra मध्ये आपले स्वागत. आज पुणे येथे ट्रॅक्टर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील तसेच नारायण अंकुशे यांनी या रॅलीचे आयोजन केले होते. यावेळेला नॅशनल वॉर मेमोरियल या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला नॅशनल सोशलिस्ट पार्टीचे माजी सैनिक सेलचे प्रदेशाध्यक्ष ओमकार मिश्रा तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर प्रितेश पाटील, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विजय देशपांडे हे देखील उपस्थित होते. यावेळेला बोलताना रघुनाथदादा पाटील यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्याविषयी गंभीर समस्या बोलून दाखवली. त्याचप्रमाणे लाडली बहीण आणि लाडला भाऊ अशा प्रकारच्या योजना मतासाठी आणून महाराष्ट्र सरकार राज्याची अर्थव्यवस्था धोक्यात आणताय ही भावना बोलून दाखवली. त्याचप्रमाणे कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे या विषयावर प्रामुख्याने रघुनाथदादा पाटील यांनी जनतेचं लक्ष वेधलं. आगामी विधानसभांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातली जनता आता हे सहन करणार नाही असा इशारा देखील यावेळेला देण्यात आला.